नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 1, 2, 3 सप्टेंबर 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 1, 2 आणि 3 सप्टेंबर 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात आर्द्रतायुक्त वारे सक्रिय होऊन महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे आणि मान्सून सक्रिय असल्यामुळे 1, 2 आणि 3 सप्टेंबर 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी मोठ्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह अचानक जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर या वाऱ्यामुळे बंगालचा उपसागर आणि भारताची पूर्व किनारपट्टी या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. मग चला तर जाणून घ्या पुढील व्हिडिओ सविस्तरपणे. सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. तेलंगणाच्या दक्षिण आणि पूर्व भागात जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. कर्नाटक, आंध्र प्रदेश इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. केरळ आणि कर्नाटक, गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्याही पूर्व भागामध्ये बहुतांश ठिकाणी या पावसाचा जोर जबरदस्त राहील, जसे हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर या भागात असून भुवनेश्वर, कांतामाल, धनबाद, राऊरकेला, कोरबा, रायपूर इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार पावसाचा अंदाज असून मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागातही तुफान पावसाचा जोर असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर हलका पाऊस या भागामध्ये पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया.
तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसामध्ये पावसाची स्थिती जबरदस्त राहील. तुमसर, तिरा, सांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी तसेच मंगरोळी, रामटेक इकडे तीव्र स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि उत्तर भागामध्ये अकोला, गोबरवाही, निपाणी, डोंगरी, तिरोडी, करपसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे दक्षिण भागात लखनी, साकोली, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर मुसळधार स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून बुटीबोरी तसेच हिंगणा, पाचगाव, मौदा, कामठी, नागपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुरीकोकटाई, दुतीवाडा, कोडाली, काटोल, आर्वी, वडोणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. डोरली, कमळेश्वर, पारशिवनी, वनेरा, गोटी, बडीगाव, विछवा, उमरी, सावरनेर मुसळधार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. आणि तसेच देवळी, वर्धा, जामणी, तुळजापूर, वडनेर, हिंगणघाट, समुद्रपूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरी तसेच मौली, कोटवाडा, वरोरा, भद्रावती जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी कार्यालय जोरदार स्वरूपात राहील. भाटाडी, उगस रोड, चंद्रपूर, बदलापूर, गजवाली तुफान पावसाचा अंदाज राहील. सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दिघोरी, किमटी, मेदा, देसिंग, तुलमा जोरदार स्वरूपात राहील. कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, देवरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, बलिटोला, मालवेरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अरमोरी, चिरमुरा, वर्णी, सिंदेवाही, राजुळी, मुलसावली जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजनूर तसेच चामोर्शी, गोट, अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पांढरकवडा, परवा, गोमोत्री, पेंढारी, पट्टणबोरी, निमगोडा, आलिदाबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. मागाव, मावले जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटंजी, करंजीला मध्यम स्वरूपात राहील. जामोडा, कलाम, यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बाबुलगाव, फुलेगाव, पुलगाव जोरदार स्वरूपात राहील. नांदगाव, खंडेश्वर हलका पाऊस राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, तळेगाव, अष्टलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. दुर्गवाडा, काटी, जळखेडा तसेच पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ब्राह्मणतळी, चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा मध्यम स्वरूपात राहील.
अंजनगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अंद्रुणा, अकोट, हिरवाखेड, टेलरा, पळसी, जळगाव जामोद, मासराखेड आणि मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच पावसाची स्थिती ही बुलढाणा जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर कमी राहील. दासराखेड, अदोल बुद्रुक, दिघी, नांदुर्णा, बाबरगाव, पिंपरीगावली, मोटाला, खामगाव मध्यम हलक्या स्वरूपात राहील. गिरडा, बुलढाणा, चिखली, अहमदपूर, खुदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, डोणगाव, मेहकर, भापूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकर, रिताड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल मध्यम स्वरूपात राहील. मंगरुळपीर, कर्जनाखेडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सापतगाव, हिंगोलीलाही जोरदार स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, मागामोरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर जोरदार स्वरूपात राहील. पेठ, उमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जेवली, हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नरशी, कवठा, मुखेडला जोरदार स्वरूपात राहील. लोहा, कंधार, बुजुर्गलाही जोरदार स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीला मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बनसवाडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. हाणेगाव, जाकाल तसेच अचोला, औराशाजनी, हलसी, भालकी, बीदर मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. श्रीरंतपाल, उदगीर, रावणकोला जोरदार स्वरूपात राहील. लातूर रोड, उणचूक, धुळकोटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूरला मध्यम स्वरूपात राहील. रेणापूर, बोकडा, अंबेजोगाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे पावसाचा अंदाज बघितला असता बाटंजी, किल्लारणी, नंदुरगाव, ओटी, उमरगा, तुगाव, उजनम घोटाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वैरभंग, पाणेगाव, वार्षिलाई मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव, कामेगाव, बेमली, पेठ, येडशीला मध्यम हलका राहील. कळंब, मासा, तारखेटभूम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि धारूर, केज, जलम, चौसाळा मध्यम हलका राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा या भागातही मध्यम हलका राहील. वडवणी, तळेगाव, मांजलगाव, शिरसोल, सोनपेठला हलका मध्यम राहील. बीड, करकमच्या भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगरूळ, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड पाचूड मध्यम हलक्या स्वरूपात राहील. वलपांगी, जालना, बदनापूरलाही मध्यम हलका राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बालमटाकली मध्यम स्वरूपात राहील आणि पैठण, धाकेपाल, देगावने, वनास, नेवासा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
आहे. बिडकीन, लिंबेजळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरीलाई मध्यम हलक्या स्वरूपात राहील. फुलंब्री, विरामगाव, अल्पा, देवगाव, कन्नड, हतनूर, साईगवन, चाळीसगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बडगाव, पचरा, पौर, जामनेरलाई मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला हलका राहील. फैजपूर, जानोरी, पाली स्टेशन, चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरपुरा हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. आणि धुळे जिल्ह्याकडे धरणगाव, एरंडोल, परोळा, अंबळनेर मध्यम स्वरूपात राहील. चोपडा, काडोरे इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. जालोड, गुढी, सल्ले, सत्रेसेन आणि सांगवी, सुले, सिंदखेडा, जैतपूर मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे इकडे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरुले हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुढील 3 दिवसामध्ये नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. उत्तर भागामध्ये अक्कलकुवा, तलोडा, शहादा, असोल तसेच करपाली, धनोरा मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार, राणाला, देवी, दुसाने, टिटाणे, विसरवाडी, अंमली, डोमकाई मध्यम स्वरूपात राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, चिंचवे, अंचाले, पिंपळनेर, ताहाराबाद, नामपूर, निमशेवडी हलका पाऊस राहील. आणि तसंच कळवण, देवळा, सौदाणे, मालेगाव हलक्या स्वरूपात राहील. ओझर, सापुतारा इकडे हलक्या स्वरूपात राहील. आणि वणी, डोडांबे, चांदवड, लासलगाव, पटोदा, नाशिक जिल्ह्याचा परिसर, येवला, म्हासाकरे, नागपूर, ओझर हलक्या स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, पांढरीलाई हलका मध्यम राहील. नांदूर शिंगोटे, वावी जवळके हलक्या स्वरूपात राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा तसेच केलवड हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. संगमनेर, अश्वी, लोणीलाई हलका मध्यम राहील. श्रीरामपूर तालुका बन, उडलबाबा, बनास, निवासा, कुडेगाव, माका मध्यम हलक्या स्वरूपात राहील. आलियाने, टाकळी भालवानी, पारनेसोपे हलक्या पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडी, शिरळ, कुडगाव, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. बगरूर पातळीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पारेगाव, सुद्रुक, मिरजगाव तसेच बिटकेवाडी, कर्जत, कुलधरण हलका मध्यम राहील. मिरजगाव, जामखेड, काडाष्टीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. करमाळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटुपे, गोंडोड, कोंडे, सेसेस, वांगी, केरण, परंडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. बेमले, टेंभुर्णी, शेतपल, अंगार, मोल मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस तसेच पिलवी, मौद बुद्रुक, खर्डी, पंढरपूरलाही हलका मध्यम राहील. मंगळवेढा, मारवाडे हलका राहील. कुरुल, सोलापूर, मंगरुळी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उच्चनम घोटाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. घेरडी, चिंकी, सांगळे, आटपाडी, दिगाचुलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे दागलपूर, बिलर्जत, कानामाडी, तिकोटा मध्यम स्वरूपात राहील. जळकाटी, किरांगी, अडाली, तेलसंग इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिरगुप्पी, सल्लगा, रायबाग, हिडकल, देवणकाठी हलक्या स्वरूपात राहील. गोकाक, अलकंगेले हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सांगली, मालगाव, देसिंग तसेच अष्टा इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील.
कुरणवाडी, संकेश्वरा, मलजाटीलाही मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, मुरगुड, निपाणी, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पणजी, बिचोलिम, वालपई, तिक्सा, आलगोटे, कास्ट्रोल रॉक, मडगाव, कुचकोडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. औरस, बंडा, रामगड, चांदगड, सावंतवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. महापण, कुडल, वैगणी, विकासालय मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, तिघळा, पोंडा, राधानगरीलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वराची कुडी, मालदाटी मध्यम स्वरूपात राहील. कापसी, गारगोटी, मुरगोड, जैनवाडी, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, कणकवली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा तसेच राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंचन जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, मायानी, पुसेवली, औंध, वडूज या भागात मध्यम हलका राहील. सातारा, कोरेगाव, निंदालदेवाडी, अद्राकी, लाटे, फलटण तसेच लोणात, खंडाळा हलका पाऊस राहील. तसेच मेढा, वाई, महाबळेश्वर आणि चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मारगाव, जेजुरीला हलका राहील आणि कडेगाव, राऊ, नार्वे, बोरी हलका पाऊस राहील. पुणे, लोणी, कालभोरला हलका राहील. तसेच शिवापूर, दायरी, पुणे, पुणावाले, आळंदी, चाकण, कामशेतलाई मध्यम स्वरूपात राहील. शिक्रापूर, भांबर्डे, शिरूर, मठ, कवठे, पाबल, आले आणि अळकुटी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये प्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेंचरोड, खोपोली, कामशेतलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसल, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई कोकण विभागातील मुंबईच्या भागामध्ये उरण, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, उमवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे जोर जास्त असून शिवाले, वैशाखरे, सम्राट गुंडा, कोटाले, आंबेवाडी, इगतपुरी, खोडाला आणि मुंडगाववाडीवरे जवाहर माकड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, गोडमालवाडा, पालघर, वाणेगाव, कासाकुरूड या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.